हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? SML बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. म्हणजेच महाराष्ट्राची जी प्रोसेस होते ती SML वरती होते. तर SML म्हणजे काय आहे आपण ते डिस्कस करणार आहोत आणि कोणत्या SML वरती MBBS किंवा BMS किंवा BDS किंवा BPTH college तुम्हाला भेटेल ते तुम्हाला मी एक्झाम्पल देऊन मी क्लिअर करेल. म्हणजेच SML तुम्हाला कशी चेक करायची आहे आणि गेल्या वर्षी कोणत्या SML ला पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला MBBS BMS भेटलेला आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, MBBS असेल किंवा BMS असेल किंवा BHMS असेल यांना नवीन कॉलेजेस किती येतील 2025च्या काउन्सिलिंगला आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BMS government आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड cut off काय येईल आणि SML काय येईल ते देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व SML बद्दल डिस्कस करणार आहोत, ते देखील एक्झाम्पल सकट, म्हणजे तुम्हाला समजेल की एक्झॅक्टली SML काय आहे आणि कोणत्या SML ला MBBS government किंवा MBBS private किंवा BMS government किंवा BMS private भेटेल तुम्हाला. आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्रामध्ये SML important आहे महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला. SML म्हणजे काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर ती SML कशी चेक करायची आहे ते देखील तुम्हाला सांगेल. MBBS, BMS, BHMS, BPTH, BDS government private 2025चा expected cut off काय येऊ शकतो आपण ते देखील थोडक्यात पाहू. यानंतर काही एक्झाम्पल दिलेले आहे तुम्हाला SML साठी, ते त्यानुसार तुम्हाला समजेल की एक्झॅक्टली SML काय आहे. आणि शेवटचं MBBS असेल BMS असेल आपल्याला कॉलेजची लिस्ट कशी तयार करायची आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, पहिल्यांदा पहा SML म्हणजे MBBS, BMS, BDS, BPTH, BHMS ची जी प्रोसेस असते महाराष्ट्रामधली आपली स्टेटची, त्याच्यानुसार त्या SML वरतीच आपली प्रोसेस होते. SML चा अर्थ काय आहे, स्टेट मेरिट लिस्ट. तुमचे जे सिलेक्शन होईल, लाईक महाराष्ट्रामध्ये जी काउन्सिलिंग आहे कोर्सेसची, या सर्व कोर्सेसची, यामध्ये जी सीट अलॉटेड होते तुम्हाला त्या SML वरती होते. म्हणजेच अलॉटेड सीट आहे ना तुमची SML through होते. यामुळे जी SML आहे ना आपली महाराष्ट्राची ती इम्पॉर्टंट आहे सर्व विद्यार्थ्यांची. आता SML कशी येते, महाराष्ट्रामध्ये जेवढे विद्यार्थी रजिस्टर करतात एक नंबर पासून जेवढे पुढे असतील तेवढे त्या विद्यार्थ्यांना काउंट करून SML ही क्रिएट होते तुमची. आता काही एक्झाम्पल आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, आता SML तुम्ही कशी चेक करणार, ज्यावेळेस 2025 ची आपली SML provisional merit list येईल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, यामध्ये तुम्हाला जो पहिल्या रोचा सिरियल नंबर असेल, पहिल्या रोचा जो तुम्हाला सिरियल नंबर असेल तो पाहायचा आहे, तो तुमची SML राहील 1 पासून खाली. यानंतर तुमची ऑल इंडिया रँक राहते, यानंतर CET sale application number असतो, तुमचा नीटचा रोल नंबर असतो. पण पहिला जो रो राहील तुम्हाला, पहिली जी ओळ राहील पूर्ण अशी, ती तुमची स्टेट मेरिट लिस्ट असेल, म्हणजेच SML असेल. ओके, आता यानंतर पहा SML about overall information 2024 some example. आता काही एक्झाम्पल देऊन सांगतो तुम्हाला SML काय आहे, कशी आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा 2024च्या काउन्सिलिंगमध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BPTH ज्या सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते ते किती होते? 59,132. या सर्व कोर्सेससाठी 59,132 एवढे विद्यार्थ्यांनी CET सेलला रजिस्ट्रेशन केले होते. आलं लक्षात? 59,132. ओके, याला धरूनच आपल्याला क्लिअर करायचं आहे SML म्हणजे काय आहे. ओके, पहिल्यांदा मी गव्हर्नमेंट MBBS बद्दल तुम्हाला सांगेल. पहिलं एक्झाम्पल आहे ओपनच्या स्टुडंट बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओपनचा विद्यार्थी, ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी पहिल्या राऊंडला त्याची SML काय होती या लिस्टमध्ये 2733. किती? 2733 त्याचा नंबर होता, म्हणजे त्याची SML होती, म्हणजे त्याला 642 हा स्कोर होता गेल्या वर्षी. आलं लक्षात? यानंतर सेकंड राऊंडला काय झालं पहा, सेकंड राऊंडची SML किती होती? 2826, 2826 आणि स्कोर काय होता? 641, म्हणजे एक मार्काने स्कोर डाऊन झाला, म्हणजे 2733 2826, म्हणजे या ठिकाणी SML वाढली. आलं लक्षात? यानंतर पुढचा भाग थर्ड राऊंड साठी 3643 ही SML होती आणि 641 हा स्कोर होता. कितव्या राऊंडचा? तिसऱ्या राऊंडचा. आणि शेवटचं स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो होता शेवटचा, एक दोन सीट राहिल्या होत्या, यामध्ये 3842, 3842 म्हणजेच 629 या स्कोरवरती MBBS भेटलं होतं स्ट्रे वॅकन्सी राऊंडला आणि त्या विद्यार्थ्याची SML होती 3842. आलं लक्षात तुम्हाला SML म्हणजे काय आहे समजलं तुम्हाला? ओके, आता आपण काय पाहिलेलं आहे गव्हर्नमेंट MBBS बद्दल. आता एक नोट आहे मी तुम्हाला क्लिअर करतो म्हणजे लक्षात येईल. गाईज, MBBS government ओपनचा स्टुडंट गेल्या वर्षी MBBS government ओपनचा विद्यार्थी 3842च्या वरी लागला होता, 3842च्या वरी. म्हणजेच या वर्षी साधारणतः मुलगी असेल किंवा मुलगा, ओपनचा SML like 2025चा 4000च्या आत SML येऊ शकतो गव्हर्नमेंट MBBS साठी. आलं लक्षात? नवीन जर कॉलेज आले तर, नाहीतर मग याच्या आसपासच राहील. ओके, आलं लक्षात? यानंतर दुसरं एक्झाम्पल पहा गाईज. दुसरं एक्झाम्पल आहे MBBS private साठी आपण पाहू. ओपनचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता, SML काय होती? 6633, 6633 आणि स्कोर काय होता विद्यार्थ्याला?
602. ओके, यानंतर सेकंड राऊंडला काय झाली SML? 6359, 6359 ही SML झाली, म्हणजे 605 हा स्कोर त्या विद्यार्थ्याला आला होता. यानंतर या ठिकाणी थोडासा वाढला कट ऑफ सेकंड राऊंडला प्रायव्हेटसाठी. ओके, यानंतर परत डाऊन झाला, परत काय झाला? डाऊन झाला. बघा काय झाला, थर्ड राऊंडचा कट ऑफ SML काय होता? 7109 एवढा SML होता आणि स्कोर काय होता? 598 MBBS प्रायव्हेटसाठी म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी. आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी 7300 ही SML होती आणि 596 हा स्कोर होता, म्हणजे स्कोर हा खाली आला. फक्त सेकंड राऊंडला एवढा कट ऑफ थोडासा वाढला होता, पण तिसऱ्या चौथ्या राऊंडला हा कट ऑफ 100% खाली येतो. ओके, आलं लक्षात? आता यानंतर आपण काय पाहणार आहोत, तिसरं एक्झाम्पल आहे BMS government. BMS गव्हर्नमेंटचं देखील सांगेल तुम्हाला. ओपन साठी पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता, म्हणजे पहिल्या राऊंडची SML 10,803, 10,803 ही SML होती, 565 हा स्कोर होता. डायरेक्टली स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 चा SML पहा, 13,214 हा SML होता आणि स्कोर काय होता? 518. हा होता BMS गव्हर्नमेंटसाठी SML आणि स्कोर. ओके, यानंतर चौथा एक्झाम्पल पहा गाईज, BMS प्रायव्हेटसाठी ओपनचा पहिल्या राऊंडचा SML काय होता? 26,211, 26,211 आणि 405 हा कट ऑफ होता पहिल्या राऊंडचा BMS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी. आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 साठी 22,806 SML होता आणि 343 हा स्कोर होता. यानंतर देखील राऊंड झाले होते, त्या शेवटच्या म्हणजे नवव्या राऊंडचा BMS चा ओपनचा कट ऑफ होता 334, इथं 343 आहे, या ठिकाणी 334, म्हणजे या ठिकाणी BMS चा कट ऑफ देखील 250 260च्या वरी राहणार आहे 2025च्या काउन्सिलिंगला. आणि BHMS चा एक साधारणतः 180च्या वरी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करतो, त्यानुसार तुम्हाला समजेल आपल्याला काय करायचं आहे. ओके, सो गाईज, नीटचे 2000 CET सेलचे 2025चे रजिस्ट्रेशन सर्वांनी केले असेल, लवकरच SML येईल. SML आल्यानंतर तुम्हाला समजेल आपण कोणत्या पोझिशनवरती आहोत. ओके, नोट्स पहा गाईज, पहिली नोट पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी MBBS आणि BMS government आणि प्रायव्हेट 2025चा एक्सपेक्टेड cut off आणि एक्सपेक्टेड SML share करणार आहे, जोपर्यंत आपली SML येईपर्यंत. ओके, आणि ओव्हरऑल कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत त्या देखील मी तुम्हाला सांगेल. सीट्स किती इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे समजा आपल्या आता समजा एक ओपनचा विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याला 600 जागा आहेत, ओपनसाठी 600 जागा आहेत मुलांना, त्याची जर SML 600च्या वरी राहिली तर त्याला MBBSचं कॉलेज नाही भेटणार, MBBSचं कॉलेज नाही भेटणार. पण त्याची SML 500 जर असेल तर त्याला MBBSचं कॉलेज भेटेल, कारण की तो 500 नंबरला आहे. 600 सीट्स आहेत, तो 500 नंबरला भेटेल ना. पण 600च्या वरी जर असेल तर त्याला नाही भेटणार. त्याच्यामुळे SML खूप इम्पॉर्टंट आहे. SML आल्यानंतर सर्व क्लिअर होऊन जाईल. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट आहे. महाराष्ट्रामध्ये स्टेट काउन्सिलिंग जी असेल, जे स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस जी असते किंवा सिलेक्शन जे असते ते फक्त आणि फक्त SML through होतं, तुमच्या ऑल इंडिया रँक थ्रू होत नाही. ऑल इंडिया रँक MCC ला आहे, स्टेट काउन्सिलिंगला स्टेट मेरिट लिस्ट आहे, म्हणजे SML आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, MBBS गव्हर्नमेंटचे नवीन कॉलेजेस साधारणतः 2 ते 7 येतील लवकरच. एक कॉलेज आलेलं आहे पण ते ब्राउचरमध्ये ऍड झालं नाही, पण आपण पाहू सीट मॅट्रिक्समध्ये येतील का नाही. आणि प्रायव्हेटसाठी 2 ते 5 नवीन कॉलेज येऊ शकतात MBBS साठी. ओके, यानंतर पुढची नोट पहा गाईज, BMS प्रायव्हेटसाठी 3 ते 6 नवीन कॉलेज येऊ शकतात. जे गेल्या वर्षीचे 2 नवीन कॉलेज आलेले आहेत ते आणखीन ऍड झाले नाहीयेत ब्राउचरमध्ये, पण आपल्या ह्याच्यामध्ये येऊ शकतात सीट मॅट्रिक्समध्ये. म्हणजे साधारणतः 3 ते 6 नवीन कॉलेज BMS चे येऊ शकतात. तर काउन्सिलिंग संपेपर्यंत वेट करा. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट, BHMS साठी 6 नवीन कॉलेज हे ऍड झालेले आहेत ब्राउचरमध्ये. टोटली 60 कॉलेज झालेले आहेत, 54 होते. सो कट ऑफ आहे ना BHMS साठी 100% खाली येणार 2025 साठी. ओके, यानंतर पुढचं पहा, शेवटची नोट, कोणतीही डिसिजन घेण्या अगोदर, तुम्ही कोणतंही डिसिजन घेण्या अगोदर, अदर स्टेट असेल, डीम्ड असेल, कोणताही डिसिजन घेण्या अगोदर तुम्ही महाराष्ट्राची SML पहा, महाराष्ट्राची SML पहा. यानंतर तुम्हाला समजेल तुम्हाला काय भेटेल, काय भेटणार नाही, कोणत्या पोझिशनला आहात तुम्ही, वेट केलं तर तुम्हाला भेटू शकतं का नाही. ओव्हरऑल सर्व जे काय असेल महाराष्ट्राच्या SML वरती असेल तुमचं सिलेक्शन, MBBS, BMS, BDS, BHMS, BPTH जे काय तुम्हाला कोर्स करायचा असेल त्याचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे, SML चा अर्थ काय आहे, SML म्हणजे काय आपण ते पाहिलेलं आहे, आणि कोणत्या SML ला कोणत्या स्कोअरला गेल्या वर्षी MBBS BMS भेटलेला आहे आपण ते पाहिलेलं आहे, आणि काही नोट्स आहेत त्या देखील आपण क्लिअर केलेल्या आहेत. कॉलेजची लिस्ट कशी तयार करायची तुम्हाला मी लवकरच शेअर करेल, आणि पुढचे व्हिडिओ मात्र नक्की पहा. MBBS government, MBBS private, BMS government, BMS प्रायव्हेटसाठी तुम्हाला सीट्स किती आहेत, SML काय येऊ शकते 2025 साठी आणि कट ऑफ काय जाईल ते देखील नक्की शेअर करेल तुम्हाला. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस जर तुम्ही अजूनपर्यंत कोणतीही काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन हे सुरू आहेत, तर तुम्ही ऍडमिशन घेऊन पुढची प्रोसेस करू शकता. साधारणतः डिसेंबरपर्यंत आपली सर्व प्रकारची काउन्सिलिंग चालते. तर तुम्हाला ऑप्शन फॉर्म हा इम्पॉर्टंट राहील. जे काय असेल मी तुम्हाला स्वतः पर्सनली ऑप्शन फॉर्म काढून देईल. कॉलेजेस कसे आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जायचं का नाही ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. ओके, आणि काय विचारायचं असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये विचारा, कोणत्या कट ऑफबद्दल, वेटरनरीबद्दल 100% विचारा, काही अडचण नाहीये. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.